Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. घरातून बेपत्ता झालेल्या मुलीचा 9 तासात कदीम पोलिसांनी लावला शोध. जालना कदीम पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नॅशनल नगर भागामध्ये राहत असलेल्या एक 12 वर्षीय मुलगी सकाळी शाळेत गेली होती. मात्र शाळा सुटल्यानंतर देखील मुलगी घरी पोहोचली नसल्याने नातेवाईकांनी तातडीने कदीम पोलीस ठाण्यात या ठिकाणी बेपत्ता झाली असल्याची तक्रार करण्यात आली. दरम्यान परिस्थितीची गंभीरता लक्षात घेता वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली कदीम पोलिसांच्या डीबी पथकाने तात्काळ आपले तपास चक्रे फिरवत अवघ्या काही तासातच बेपत्ता असलेल्या मुलीला रेल्वे स्थानक भागातून ताब्यात घेऊन नातेवाईकांच्या सुपूर्द करण्यात आले असल्याची माहिती DYSP अनंत कुलकर्णी यांनी दिली. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, पोलीस उपअधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे, सदा राठोड, बाबा गायकवाड, मतीन शेख आदींनी केली आहे.
आपल्याकडं आज सकाळी 00:30 वाजता एक गुन्हा दाखल झालेला होता. समीर कदीर पठाण म्हणून आहेत, त्यांनी आपल्याकडं गुन्हा दाखल केला होता की त्यांची मुलगी गुलाम नबी गुलाम रसूल या शाळेमध्ये शिकते, उर्दू शाळेमध्ये शिकते ती, आणि 12:30 वाजता शाळेत गेली, ती वापस 4-4:30ला येणं अपेक्षित होतं, परंतु ती शाळा सुटल्यानंतर घरी परतलेली नव्हती. आणि मग त्यांनी आजूबाजूला नातेवाईकांकडे, मित्रमंडळीकडे शोध घेतला, पण ती मिळून आली नाही. म्हणून मग त्यांनी आज पहाटे 00:30 वाजताच्या दरम्यान आमच्याकडे येऊन गुन्हा दाखल केला. तर गुन्हा दाखल केल्यानंतर गुन्ह्याची तात्काळ दखल घेऊन 12 वर्षाची मुलगी असल्यामुळं गांभीर्याने शोधायला सुरुवात केली. आमच्या कदीम जालन्याची टीम, PI Shewale साहेब आणि त्यांच्याबरोबर सगळे DBचे कर्मचारी, त्यामध्ये राठोड आहेत आमचे, चव्हाण आहेत साहेबांचे रायटर, मतीन शेख, सदाशिव मुटकुळे आणि कल्याणी भागवत यांनी लगेच शोध घ्यायला सुरुवात केली आणि सातत्याने आजूबाजूच्या परिसरातील CCTV footage, आजूबाजूच्या परिसरात शोध घेतला. मोबाईल तर काय मुलीकडे नव्हताच, त्यामुळं पारंपरिक पद्धतीने आम्ही बातमीदारही लावले आणि सगळ्यातून आम्हाला सकाळी ती रेल्वे स्टेशन परिसरात असल्याची त्यांना माहिती मिळाली गोपनीय माहितीदारामार्फत, बातमीदारामार्फत, आणि मग त्यांनी तिथं जाऊन मुलीला ताब्यात घेतलेलं आहे. आता पुढील कायदेशीर प्रक्रिया आम्ही यामध्ये करत आहोत. अशा रीतीनं तक्रार प्राप्त झाल्यानंतर साधारणपणे 8 ते 9 तासाच्या आतच आपण या गंभीर गुन्ह्याचा छडा लावलेला आहे आणि मुलीला ताब्यात घेतलेला आहे. पुढील कायदेशीर प्रक्रिया आम्ही आता यामध्ये करत आहोत.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.